जळगाव जिल्ह्यात दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या सहा वर्षाच्या काळात वाहतुकीचे नियम व पार्किंगचे नियम मोडणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना ऑनलाईन दंड आकारण्यात आला होता. तसेच या सर्व वाहनधारकांना ऑनलाईन नोटीस देखील पाठवलेली असून एक लाख बारा हजार वाहनधारकांकडे दहा कोटीची थकबाकी असल्याचं समोर आलं आहे. वाहनधारकांची थकबाकी दंडाची रक्कम न भरल्यास वाहनधारकांवर जप्तीची कारवाई होऊ शकते, अशी माहिती ट्रॅफिक विभागाचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांनी आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता दिली आहे. त्यानंतर दंड न भरल्यास वाहन मालकांना न्यायालयाकडून वाहन हे मिळणार आहे. या दंडाच्या रकमेत पन्नास टक्के रक्कम ही चारचाकी वाहनाची आहे. त्यासाठी शहर वाहतूक पोलिसांनी गेल्या दोन दिवसापासून नाकाबंदी सुरू केली असून वाहनांची कसून तपासणी सुरू आहे. या दरम्यान पाच लाख रुपये दंडाची रक्कम देखील वसूल करण्यात आली आहे.
अ, जळगाव शहरामध्ये आणि जळगाव जिल्ह्यात अ, मागील सहा वर्षांमध्ये दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अ, साधारणतः एक लाख बारा हजार अ, ज्या केसेस आहेत, अनपेड आहेत. अनपेड म्हणजे ज्या लोकांना आपण यापूर्वी स्मरणपत्र दिलेलं आहे, टेक्स्ट मेसेज केला आहे, व्हॉट्सअप झालेला आहे, कॉलिंग झालेली आहे, अशा लोकांनी अद्यापर्यंत दंड भरलेला नाही. अशा दंडाची रक्कम आहे ती साधारणतः दहा करोड रुपये आहे. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली मग आम्ही अ, आता निवडणुकांचं वातावरण संपलेलं आहे, मोहीम सुरू केलेली आहे. पाच टीम तयार केलेल्या आहेत. जळगाव शहरामध्ये आपण मोटरसायकल्स, फोर व्हीलर्स आणि रिक्षा ज्या आहेत त्यांच्यावर मॅक्झिमम जो दंड आहे तो वसुलीसाठी प्रयत्न करत आहोत. मागील दोन दिवसांमध्ये अ, पाच ते सहा लाख रुपयांचा दंड अद्यापर्यंत वसूल झालेला आहे आणि आम्ही ही मोहीम अजून किमान महिना दोन महिन्याची चालू ठेवणार आहोत. तसेच या मोहिमेदरम्यान सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की विशेषतः जे अ, चारचाकी वाहन अ, चालक आहेत, वाहन मालक आहेत, त्यांनी हा दंड लवकरात लवकर भरावा, कारण की तुम्ही कितीही प्रयत्न केले, काही जरी झालं तो दंड माफ होऊ शकत नाही. तुमच्या गाडीवर तो कायमस्वरूपी राहणार आहे. तर आपण स्वतःहून त्याच्यासाठी लिंक्स अवेलेबल आहेत, ॲप अवेलेबल आहे, त्याच्या थ्रू तुम्ही भरू शकता. आमच्या कोणत्याही वाहतुकीच्या अंमलदाराकडे जर तुम्ही गेले तर त्यांच्याकडं क्यू आर कोडनं भरू शकता, कार्ड स्वाईप होतंय, कॅशनं भरणा करू शकता. तरी सर्वांना विनंती आहे आणि आवाहन आहे अ, ज- शहर वाहतूक शाखा आणि जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे की आपल्याकडचा जो दंड आहे हा तात्काळ सर्वांनी भरणा करावा.
तर ज्यांनी दंड नाही भरला त्यांच्यावर पुढील कारवाई काय असणार आहे?
अ, दंड न भरल्यास आपल्याकडे जी पुढील कारवाई असते की त्यांचं जे वाहन आहे ते इम्पाऊंड म्हणतो आपण, त्याला जप्त करू शकतोय आणि ते जोपर्यंत ते दंड भरत नाहीत, कोर्टात जाऊन दंड भरत नाहीत, तोपर्यंत ते वाहन आमच्याकडेच जमा राहणार आहे आणि त्यानंतर त्यांनी दंड भरल्यानंतर पुढील कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही ते सोडणार आहोत.
तर मोस्टली याच्यामध्ये चार चाकी वाहनांची.
अंदाजे
अ, चारचाकी वाहनांचा पन्नास टक्केच्या आसपास वाटा आहे. त्यांच्यावर मॅक्झिमम दंड आहेत सीटबेल्ट न लावणे आणि ओव्हर स्पीडिंग सारख्या ज्या घटना आहेत त्यांच्यासाठी अ, तो दंड आहे. आणि त्याच्यासाठी फोटो काढलेले असल्यामुळे ते पुरावे असतात, त्याच्यामुळे ते कोर्टात जरी गेले उद्या लोक अदालतमध्ये जरी जातो म्हटले तरी तो दंड ना कमी होतो ना माफ होतो. फक्त एक आहे भरण्याचा जो ऑप्शन आहे तो एक एक्स्ट्रा अवेलेबल होतो की तो कोर्टात जाऊन दंड भरू शकतो. त्याच्यामुळे दंड भरलेला आणि लवकर भरलेला हेच उत्तम राहील.
त्यामध्ये सगळ्यात उच्च शिक्षित वर्ग जास्त आहे का?
हो, ज्यांच्याकडं अं, ते बऱ्यापैकी प्रभावशाली आणि श्रीमंत आर्थिकदृष्ट्या सबल असलेले लोक आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्याकडेच पन्नास टक्के म्हणजे पाच करोड दंड आहे, तर त्यांनी तो त्वरित भरावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं ही विनंती.
एकूण किती दंड आहेत?
एकूण दंड दहा करोड आहे, त्यापैकी साधारणतः पाच करोड हा फोर व्हीलर्सवरती आहे.